लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गंगापूर धरणाची कमी झालेली पातळी आणि पावसानं दिलेली ओढ यामुळे यंदा पाणी कपात होण्याची धास्ती बाळगणाऱ्या नाशिककरांना दिलासा मिळालेला आहे. गंगापूर धरणात सुमारे 44% पाणीसाठा झाल्यानं पाणी कपात टळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. धरण क्षेत्रात काही प्रमाणात होत असलेल्या पावसामुळे धरणातील साठा वाढत असला तरी जिल्ह्यातील बहुतांश भागात अद्यापही दमदार पावसाची प्रतीक्षा कायम आहे. जून महिना संपल्यानंतर धरणाची पातळी न वाढल्यानं शहरात पाणी कपात करण्याची चिन्ह निर्माण झालेली होती. गंगापूर धरणात कश्यपी धरणातून हक्काचं पाणी आल्यानंतर काही काळ दिलासा मिळाला, परंतु पावसानं ओढ दिल्यानं पुन्हा पाणी कपातीचं संकट घोंगावू लागलेलं होतं. नियोजन समितीच्या सभेत झालेल्या चर्चेनंतर धरण साठा न वाढल्यास पाणी कपातीचा निर्णय होणार होता. काही दिवसात धरण क्षेत्रात झालेल्या पावसामुळे जिल्ह्यातील धरणांमधील पाण्याचा साठा आता वाढलेला आहे. तर जिल्ह्यात आतापर्यंत सरासरी 72%च पाऊस झाला आहे. यात सर्वाधिक पाऊस देवळा तालुक्यात सरासरीच्या 153% इतका झाला आहे. त्या खालोखाल येवला तालुक्यात 137 तर चांदवड तालुक्यात 133% इतका पाऊस झालेला आहे. नांदगावमध्ये देखील 133 तर मालेगावमध्ये 130% पावसाची नोंद झाली आहे. सर्वात कमी पाऊस दिंडोरी आणि इगतपुरी या ठिकाणी नोंदवण्यात आलेला आहे. या तालुक्यात पावसानं सरासरीची 50 देखील गाठली नसल्यानं या ठिकाणी पावसाची प्रतीक्षा अद्यापही कायम आहे. नाशिक, सुरगाणा, कळवण या भागातही तीच परिस्थिती आहे. Bureau report, Nashik news, Nashik.